भूक. सुमती सरपोतदार, मोठं भारदस्त व्यक्तिमत्व, करारी, तेजस्वी चेहरा, अंबाडा, मोठं कुंकू, अंगावर शोभून दिसणारे दागिने. पिढीजात श्रीमंतीचा डोल अवघ्या व्यक्तिमत्वावर. कितीतरी दिवसांनी त्या माहेरी आल्या होत्या. दादासाहेबांनी, त्यांच्या यजमानांनी आग्रह करून त्यांना पाठवलं होतं माहेरी. नुकताच एक नवीन नोकर मिळाला होता त्यांना मुलाकडे लक्ष द्यायला म्हणून. त्यांचा एकुलता एक मुलगा राजस, वय वर्ष 24, अतिशय देखणं रूप असलेला, निरोगी शरीरसंपदा लाभलेला. फक्त मंद डोक्याचा. त्यांच्या अन दादासाहेबांच्या पोटी हे बीज कसं आलं कळलं नाही कधीच त्यांना. पण जे होतं ते स्वीकारणंही भागच होतं त्यांना. दादासाहेब राजकारण, समाजकारणात मन रमवीत अन सुमतीबाई पूर्णवेळ राजसमध्ये गुंतलेल्या असत. पैसा अमाप होता, त्यामुळे नोकरचाकर होतेच, त्यांना दुसरं जग नव्हतं मुलाशिवाय. त्याला कळो न कळो त्या त्याचं सगळं मायेनं करीत. पण वयात आला तसतसा तो विचित्र, वेगळं वागायला लागला होता. टीव्ही बघताना, बाहेर त्याला बसवलं असताना बाई दिसली की नजर बदले त्याची. मोलकरणी तक्रार करत येत त्याची अंगचटीला येतो म्हणून. हळूहळू कामाला बायका येईनाशा झाल्या वाड्यावर. फक्त म्हाताऱ्या यमुनाबाई स्वयंपाकघरात काम करीत अन इतर नोकर असत. सुमतीबाईंना सगळं दिसत होतं अन कळतही होतं, पण काय करावं ते उमजत नव्हतं. अशा वेड्या मुलाला कोण मुलगी देणार? विचार कर करून त्यांचं बीपी वाढायला लागलं. म्हणूनच दादासाहेबांनी त्यांना आग्रह करून बदल व्हायला माहेरी पाठवलं होतं. गंगेश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊन टेकल्यावर त्यांना हे सगळं आठवून गेलं. किती कळकळीने प्रार्थना केली त्यांनी आज मुलासाठी. अगो, किती वर्षांनी आलीस गे बाय माहेरी. बरी आसस? लेकर कशी असा तुझी? अन जावाई बापू नायला? दामूभटांचा आवाज आला अन ती भानावर आली. पुढे होऊन नमस्कार केला अन म्हणाली, मी ठीक हो भटजी. तुम्ही कसे आहात? मी बरा गो. चल कोकम घेऊ घराकडे. कोकम पिता पिता तिची नजर भिरभिरत होती. कोकणी भिक्षकाचं घर, दरिद्री, पण सरबत घेऊन आलेली त्यांची नात गोरी घारी ठसठशीत होती. हलक्या ड्रेसमध्येही तिचं उफाड्याचं शरीर लपत नव्हतं. जणू गंगेश्वराने सुचवल्यासारखा त्यांच्या मनात विचार आला, विचारावं का दामूभटांना आपल्या मुलासाठी? कोटकल्याण होईल त्यांचंही. करूच आपण. मग पुढल्या घटना भराभर घडत गेल्या. दामूभटांची नात जान्हवी सुमतीबाईंची सून म्हणून घरात आली. वाड्याचं वैभव पाहून हरखली आणि वेड्या नवऱ्याला बिचकली खरी, पण परिस्थिती शिकवतेच न मुलींना सगळं निभावून नेणं. सुमतीबाई निवांत झाल्या. नातवंडाचं स्वप्न बघू लागल्या. पण ताट जरी चांदीचं असलं तरी आपली सून उपाशी आहे हे त्यांच्या गावीही नव्हतं. मात्र काही दिवसांनी दादासाहेबांच्या नवीन तरुण, आकर्षक सचिवाने, संभाजी निकम ने घरात प्रवेश केला आणि हळूहळू जान्हवीच्या आयुष्यातही. मिटून राहणारी जान्हवी देह मनाने भरभरून फुलून गेली. आनंदाने जगू लागली. हे प्रकरण लक्षात आल्यावर सुमतीबाई हादरल्याच. हे काय हो बघत होतं त्यांच्या प्रतिष्ठित आयुष्यात. त्यांनी जान्हवीला बोलवलं. काय चालवलंयस तू हे? विसरलीस इतक्यात भिक्षुकी करणाऱ्या बापाकडचं दरिद्री जीणं? हे वैभव कधी कल्पिलं तरी होतंस का? आपल्या घराण्याचं नाव, प्रतिष्ठा काय? पोट भरलं तसं हे चाळे सुचायला लागले तुला? कशासाठी तुझे हे उद्योग? काय काय कमी पडतंय तुला सरपोतदारांच्या वाड्यात म्हणून अशी अवदसा आठवली आहे तुला? कळू तरी दे आम्हाला. सुमतीबाई अनावर रागाने तडतड तडतड बोलत होत्या. जान्हवी उठली आणि सरळ त्यांच्या नजरेला नजर भिडवीत म्हणाली, आहे, सगळं लक्षात आहे माझ्या. तुम्ही तुमच्या मुलाची भूक भागवण्यासाठी मला आणलीत. जन्म दिलेल्या माझ्या बापानेही त्याची पैशाची भूक भागवली.
दोघांनी सरळ सरळ सौदा केलात माझा. तेव्हा कुठे गेली होती तुमची सारासार विवेकबुद्धी? वर काय कमी पडतंय विचारताय तुम्ही मला? भूक काय फक्त पोटाची असते? जिवंत हाडामांसाची माणूस आहे हो मी. मलाही प्रेमाची, स्पर्शाची, सुखाची भूक आहे. तिचा विचार केलात का तुम्ही कोणी? संत जनावरही करतात, पण मी जनावर नाहीये हो, दुर्दैवाने माणूस आहे. म्हणून मग हे असंच असणार आहे आता. आता मला कुणी बांध घालू शकणार नाही. पाप एकदा केलं काय अन शंभरदा केलं काय? अन मुळात मी याला पाप मानतच नाहीये, मीही माझी भूक भागवते आहे फक्त. मीही पक्की झाले आता. काय समजलात? त्या क्षणी स्वतःच्या हातून घडलेल्या पापाची जाणीव सुमतीबाईंना झाली आणि तिच्या उर्मट नजरेतील जरब जाणवून सुमतीबाई तिच्याकडे नुसत्या बघत राहिल्या. कल्याणी भागवत.